मंडळी, तुम्ही रेंटवर म्हणजे भाड्याच्या घरामध्ये राहत असाल तर तुम्ही घर भाड्याच्या रकमेवर प्राप्तिकरात वजावट मिळवू शकता. आयकर विभागाच्या एका कलमानुसार तुम्ही घर भाड्याच्या रकमेवर अंशतः किंवा संपूर्ण रकमेवर प्राप्तिकरात वजावट मिळवू शकता. हे कलम आहे आयकर कलम 80GG. आयकर कलम 80GG ही आयकर कायद्यांतर्गत एक अशी तरतूद आहे जी करदात्याला घरासाठी भरलेल्या भाड्यावर वजावटीचा दावा करण्याची परवानगी देते. या प्रकारात वजावटीचा दावा कुठल्याही व्यक्तीद्वारे केला जाऊ शकतो, म्हणजे नोकरदार असो किंवा व्यावसायिक असो, सर्वांना ही वजावट मिळते. आयकर कायद्यातील ही तरतूद करदात्याला त्यांच्या आयकराच्या रकमेतून वजावट मिळण्यासाठी मदत करते. नंबर 1, तुम्ही जर नोकरदार व्यक्ती असाल म्हणजे नोकरी करत असाल आणि तुमच्या पगारात house rent allowance म्हणजे घरभाडे भत्ता समाविष्ट होत नसेल तर तुम्ही 80GG अंतर्गत वजावटीचा दावा करू शकता. पण तुम्हाला घरभाडे भत्ता मिळतो की नाही हे तुम्हाला कसं कळेल, तर तुम्हाला जी सॅलरी स्लिप किंवा पगाराची पावती मिळते त्यात याचा उल्लेख केलेला असतो. तेव्हा तुमच्या सॅलरी स्लिपमध्ये house rent allowance म्हणजे HRA किंवा घरभाडे भत्ता असा उल्लेख नसेल तर तुम्हाला ही वजावट मिळू शकते. त्यानंतर जर तुम्ही व्यावसायिक असाल किंवा तुमचं उत्पन्न नोकरीमधून येत नसेल, इतर उत्पन्नांच्या मार्गाने येत असेल तर तुम्ही 80GG अंतर्गत वजावटीचा दावा करू शकता, कारण त्या बाबतीत तुम्हाला घरभाडे भत्ता मिळण्याची शक्यताच नसते. तसंच कुठलीही नोकरदार व्यक्ती ज्यांना पगारातून house rent allowance म्हणजे घरभाडे भत्ता मिळत असेल ती व्यक्ती 80GG अंतर्गत घर भाड्यातून वजावटीचा दावा करू शकत नाही, कारण तुम्हाला ती रक्कम कंपनीकडून आधीच देण्यात येते, त्यामुळे तुम्ही ही वजावट मिळवण्याचं काहीच कारण उरत नाही. त्यानंतर या कलमांतर्गत वजावटीचा लाभ घेणाऱ्या व्यक्तीने भाड्याने घेतलेलं घर ज्या गावात किंवा शहरात असेल तिथे त्या व्यक्तीच्या स्वतःच्या नावे किंवा जोडीदाराच्या नावे म्हणजे पती किंवा पत्नीच्या नावे किंवा त्या व्यक्तीच्या अल्पवयीन मुलांच्या नावे कुठल्याही प्रकारे मालमत्ता असू नये असा एक नियम आहे. असा असेल तर त्यांना या कलमाचा वजावटीसाठी लाभ घेता येणार नाही. हा नियम असण्याचं कारण असं की तुमचं स्वतःचं घर असताना तुम्ही फक्त वजावट मिळवण्यासाठी घर भाड्यानं घेतलं आहे असा त्याचा अर्थ होऊ शकतो. तसंच संबंधित व्यक्तीने भाड्याने घेतलेल्या घराचा उपयोग कुठल्याही व्यावसायिक दृष्टिकोनासाठी करू नये, म्हणजे त्या जागेमध्ये काही व्यवसाय केला जातोय किंवा ऑफिस असेल तर ही वजावट मिळत नाही. म्हणजे घर भाड्यावर वजावट मिळवायची असेल तर संबंधित भाड्याच्या घराचा फक्त राहण्यासाठी उपयोग करता येईल. आयकर कलम 80GG अंतर्गत मिळणाऱ्या वजावटीच्या रकमेची मर्यादा जास्तीत जास्त वार्षिक 60,000 रुपये आहे. म्हणजे आपण भाडं त्यापेक्षा जास्त भरत असाल तरी वजावट मात्र एका वर्षासाठी जास्तीत जास्त 60,000 रुपये एवढी मिळते. पण त्यालासुद्धा काही नियम आहेत. नियम पहिला, एका वर्षासाठी मासिक भाड्यावर रुपये 5,000 किंवा वार्षिक भाड्यावर रुपये 60,000पर्यंत जास्तीत जास्त एवढी वजावट मिळू शकते. नियम दुसरा, एखाद्या व्यक्तीच्या एकूण समायोजित उत्पन्नाच्या 25% एवढी वजावट मिळू शकते.
समायोजित उत्पन्न म्हणजे एकूण वार्षिक उत्पन्न वजा काही प्रकारच्या वजावटी, उदाहरणार्थ शैक्षणिक कर्जासाठीची वजावट, वैद्यकीय खर्च इत्यादी. ही सगळी आकडेमोड करून उरलेल्या उत्पन्नाच्या 25% एवढी वजावट मिळू शकते. नियम तिसरा, आर्थिक वर्षात भरलेल्या एकूण भाड्याच्या रकमेतून समायोजित उत्पन्नाच्या 10% वजा केल्यावर मिळणारी रक्कम. तर या तीन नियमाप्रमाणे जी रक्कम सगळ्यात कमी असेल तेवढी वजावट तुम्हाला या कलमांतर्गत घर भाड्यावर मिळू शकते. आता आपण याचं एक उदाहरण बघू. समजा एखाद्या व्यक्तीचं वार्षिक उत्पन्न 7 लाख रुपये आहे आणि ते भाड्याच्या घरात राहतात, ज्यासाठी त्यांना घर भाडे भत्ता मिळत नाही. त्यांना वार्षिक भाड्यापोटी 96,000 रुपये द्यावे लागतात. अशा परिस्थितीत वजावट खालीलपैकी जी सगळ्यात कमी असेल ती लागू होईल. नियम 1 प्रमाणे दरमहा 5,000ची मासिक भाडे मर्यादा म्हणजेच वार्षिक रुपये 60,000. नियम 2 प्रमाणे समायोजित वार्षिक उत्पन्नाच्या 25% म्हणजे 1,75,000. ही रक्कम 7 लाखाच्या 25% आहे. त्यानंतर नियम 3 प्रमाणे वार्षिक भाडं म्हणजे 96,000 वजा 70,000 म्हणजे वार्षिक उत्पन्नाच्या 10% बरोबर 26,000 रुपये. तेव्हा या उदाहरणामध्ये नियम 3 नुसार आलेली रक्कम म्हणजे 26,000 ही सर्वात कमी असल्याने ही व्यक्ती नियम 3 नुसार लाभासाठी पात्र असेल, म्हणजे 26,000 रुपये एवढी वजावट त्या व्यक्तीला घर भाड्याच्या रकमेवर मिळू शकते. आपल्याला आयकर कलम 80GG अंतर्गत वजावटीचा दावा करायचा असल्यास फॉर्म 10BA भरावा लागतो. फॉर्म 10BA भरल्यानंतरच आपण 80GG अंतर्गत आयकरातून वजावटीचा दावा करू शकतो. नवीन आयकर कायद्यानुसार जर आपण घर भाड्यातून वजावट मिळवू इच्छित असाल तर फॉर्म 10BA भरणं अनिवार्य आहे. आयकर रिटर्न भरताना फॉर्म 10BA न भरता आपण 80GG अंतर्गत आयकरातून वजावटीचा दावा केला तर तो ग्राह्य धरला जात नाही. फॉर्म 10BAमध्ये करदात्याचं संपूर्ण नाव, आधार क्रमांक आणि पॅन क्रमांक तसंच ज्या वर्षासाठी वजावट मिळवायची आहे ते वर्ष नमूद करावं लागतं. आपण ज्या घराचं भाडं भरता तिथे राहण्याचा कालावधी आणि त्या जागेचा पत्ता लिहावा लागतो. वार्षिक भाड्याची रक्कम किंवा त्या जागेत राहत असतानाची रक्कम जी भाड्यापोटी भरली असेल ती नमूद करावी लागते. भाडं भरण्याचा प्रकार कुठला आहे म्हणजे रोख रक्कम किंवा चेक किंवा बँक ट्रान्सफर इत्यादी नमूद करावं लागतं. त्यानंतर घर मालकाची माहितीसुद्धा द्यावी लागते. यामध्ये घर मालकाचा आधार क्रमांक आणि पॅन क्रमांक तसंच घराचा पत्ता इत्यादी द्यावा लागतो. आता शेवटचा मुद्दा म्हणजे फॉर्म 10BA अनिवार्य का आहे? मंडळी, 10BA हा फॉर्म याआधीसुद्धा भरावा लागत होता, पण तो अनिवार्य नव्हता. त्यामुळे अनेक जण चुकीची किंवा खोटी माहिती द्यायचे आणि करामध्ये वजावट मिळवायचे. याला कुठंही पडताळणी करता येत नव्हती. मात्र आता हा फॉर्म अनिवार्य केल्यामुळे प्रत्येकाला खरी आणि योग्य माहिती द्यावी लागते. तसंच यात घरमालकांचा आधार आणि पॅन क्रमांक द्यावा लागतो, त्यामुळे घरमालकाला त्याची सूचना मिळते.
याचा अजून एक फायदा असा की जर घर मालकांनी घर भाड्यातून मिळालेलं उत्पन्न दाखवलं नसेल तर ते त्यांना दाखवता येतं. अशा प्रकारे योग्य ती माहिती आयकर विभागाकडे पोचते. त्यामुळे जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल आणि तुम्हाला घर भाडे भत्ता मिळत नसेल किंवा तुम्ही 80GG या कलमाच्या सर्व अटी किंवा शर्तीमध्ये बसत असाल तर तुम्ही सुद्धा 80GG अंतर्गत करपात्र रकमेतून वजावट मिळवू शकता.